द्या. काय करता येत नाही मग कोणाला. ते घेऊन ठेवा आता हळूहळू हळूहळू, जसं येईल तसं जसं येईल तसं. ज्यांचं ज्यांचं पोट दुखतं त्यांच्यासाठी सांगतो फक्त. आता आता थांबू आपण. मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही पाच वाजता का ना संभाजीनगरला यायचं. किती वाजलेले असताना आता? ते जातो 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 बराबर जातो त्या डॉक्टर. डॉक्टर काय, मी डॉक्टरला माहिती आता हे काय याच्याच मनात सुट्टी करतो, याच्याच मनात ॲडमिट होतो. आम्हाला आता आणायला कोणत्या गोळ्या द्यावा, औषध द्यावा, कवा रक्तच कमी, सलाईन तर कवर टाकतो, सलाईन लागत नाही, चार चार डॉक्टर लागत, एक जण हात दाबायला, एक जण ती कापसाने करतो, एक जण एकदम नुसतं हाणतोय खपा खपा फास. अरे म्हणून हात नको तिथं मोडशील हात, ती काय शिरवर आणताय, शिरच वर येत नाही, आली तर दुसरीकडेच जात ती सुई. इतकं फुगलं मुतार हुकलं गणवाड्यानं, पुन्हा काढी तर दुसरीकडे लागेल. ज्यांचं कुणाचं पोट दुखतंय त्यांच्यासाठी फक्त सांगतो. जवळपास साठ सत्तर वर्ष झालं मराठवाडा अखंड महाराष्ट्रात आला. आम्ही राहायला महाराष्ट्रात, पण आमचा रेकॉर्ड आमच्या नोंदी आंध्रात, तेलंगणा, हैदराबाद. तुम्ही राहायला धाराशिव, तुमचे सात बारा इथंच पाहिजे ना, तुम्हाला हैदराबादला जावं लागतं. आणि ओळख सुद्धा नव्हती. जे आता तज्ञ महाज्ञानी आपले इतक्या दिवसात तुम्ही का हे जर आमच्या आधी तुम्ही करून ठेवलं असतं, जे आता किमान आज अशी परिस्थिती झाली, सातारा संस्थांचा गॅजेटियर राजे स्वतः त्या दिवशी शिवेंद्र राजे साहेब म्हणले, मलाच माहित नव्हतं, मलाच माहित नव्हतं. मी त्यांचंच असो, त्यांचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं असो, त्यांना तर कोणीतरी सांगायला पाहिजे होतं ना महाज्ञानी एखाद्या अभ्यासक तज्ञ की बाबा राजेसाहेब असं असं गॅजेटियर आहे, त्या बिचाऱ्यांनी प्रयत्न केले असते ना. आज पंचवीस लाख नोंदी आहेत त्याच्यात, दीड कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्राला आरक्षणात जाते, दीड कोटी. मग हे काम करून घेणं गरजेचं आहे. हैदराबाद गॅजेटियरची ओळख सुद्धा नव्हती. कमीत कमी जी आर निघाल्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या रेकॉर्डवर आपला तिकडचा रेकॉर्ड सगळा इथं आला. उद्या वाकडा तिकडा उचललं सरळ चालायला लोक, किमान ते पण नव्हतं आतापर्यंत. मी हुशारी ना म्हणा, काही मला अडाणी म्हणतात, बरं अडाणी आणतोय ना तुमच्या दारात ठेवायला लागलो ना एक एक पुरावा आणून, मराठ्यांच्या दारात पुरावा आणून ठेवला देऊ.
मराठ्यांच्या दारात पुरावा आणून ठेवलाय. हे बघतो ही जमिनी, उद्या मी नसलो असलो मेलो फिलो तर मग मराठा कवा म्हणून. हे बघ हैदराबाद गॅजेटचा जी आर काढलेला, चाल अंमलबजावणी करतो, बापाची पेरणी नाही महाराष्ट्रात फिरून देणार नाही तुला. पुन्हा काढे वाचावं लागली असती, गॅजेट आणलं नाही, अहवालच नाही, समितीत नेमतो. मराठा बोलायला मोकळा झाला. अहवाल आलाय, गॅजेट आणलंय, सरकारनं स्वीकारलंय, जी आर काढलाय. कमीत कमी काटेरी रस्ता होता तर आम्ही समाजासाठी तो आता डांबरीचा रस्ता करून ठेवलाय. खड्डे फिड्डे बुजून ठेवले, खड्ड्यात पडून माझ्या मराठीचं तोंड फुटू नये इथपर्यंत करून ठेवले तरी नाव ठेवतात हे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. कमीत कमी मराठा दोन वर्ष लढला, सत्तर वर्षात न आलेलं आज मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या राज्य सरकारच्या रेकॉर्डवर गॅजेट आलं. सोपा विजय नाही राहू येऊ. काही काही बांडगुळ गुलालच फेकेला. आता गुलाल नको फेकू का शीन फेकतो का तुझ्या अंगावर? तुला काय करायचं गुलाल फेकून? आम्ही वारकरी संप्रदाय मानणारे मराठी, आम्ही छत्रपतींचं हिंदुत्व मराठी. असं कोणी म्हणतं का रे? घराचं बांधकाम सुरू केलंय, बांधकामाच्या आधी तो अगरबत्ती गुलाल नंतर ते देईल शेतकऱ्याला. आर्थिक मराठी होता होता ते आपल्या धर्मानं शिकवलं आपल्याला. आपण जर घेतला त्याला पाणी लागलं, बोर घ्यायच्या आधी आपण नारळ फोडतो का नाही फोडत गुलाल टाकून, मला एवढं सांग. कारण ती आपली संस्कृती. जे आहे घेतला पोरानं गुलाल घेतला, काही काही इतकं लांब लांब नाक त्यांचे कुठे निघू आणले कुणाला माहीत अभ्यास म्हणून ते म्हणजे हमेशा गुलाल तुला तुला काय करता बापाच्यातून घेतला, आम्ही आमचं बघून आमच्या कारखाना तुला काय करायचं मग काय पिट्ट्या घेतो तो अंगावर.